ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माझ्या नाराजीची अफवा हे बदनामीचे राजकारण, आमदार जाधव यांचे स्पष्टीकरण. धनुष्यबाण संपवल्याचं दुःख कोकणी माणसाच्या मनात. मी नाराज असल्याचं कारण नाही आणि ज्या दिवशी नाराज होईल त्या दिवशी स्पष्ट बोलल्याशिवाय राहणार नाही. मात्र याच्या पाठीमागे एक मला बदनाम करण्याचं राजकारण आहे, हे मी पूर्ण ओळखून आहे, अशी स्पष्ट प्रतिक्रिया आमदार भास्कर जाधव यांनी पत्रकारांजवळ व्यक्त केली. नारायण राणे आणि त्यांचे पुत्र ठाकरे कुटुंबियांवर खालच्या भाषेमध्ये बोलत होते. त्याला महाराष्ट्रामध्ये कुणीतरी रोखण्याची गरज होती. ते रोखण्याचं काम भास्कर जाधव यांनी केलं. कणकवलीमध्ये माझे झालेले भाषण एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला भाजपाच्या एका नेत्याने केलेले भाषण पहा. अशी भाषणे महाराष्ट्रात कधीच झाली नाहीत. राष्ट्रवादीत असताना सुनील तटकरेंचे काम प्रामाणिकपणे केलं, ते माझे कर्तव्य होते. अंतुले साहेबांचंही काम मनापासून केलं होतं. एवढा मोठा कुणबी समाज त्यांच्या मागे उभा राहिला होता. मी कधीच जात बघून मते मिळवली नाहीत. हातामध्ये जे काम घेतलं ते प्रामाणिकपणे केलं. आज मी गीतेंच्या बरोबर आहे. आज तटकरेंचे माझे देणे घेणे काही नाही. आमचं धनुष्यबाण गोठवलं गेलं याचे मोठे दुःख कोकणी माणसाला आहे. ठाकरे आणि कोकण, कोकण आणि शिवसेना, शिवसेना आणि धनुष्यबाण हे अतूट नाते आहे. जेव्हा कधी धनुष्यबाण निशाणी 88-89ला शिवसेनेला मिळाली त्या वेळेपासून कोकणमध्ये धनुष्यबाण कधी दिसला नाही, असं कधी घडलंच नाही. आणि धनुष्यबाण कायम विजयी ठेवण्याकरिता कोकणी माणसांचे योगदान मोठे आहे. त्या कोकणी माणसांचं मन जळतंय, तो संतापाने पेटून उठलाय. तो दुःखी आहे की आमचं धनुष्यबाण या भारतीय जनता पार्टीने 35 वर्ष आम्ही त्यांच्याबरोबर विश्वास ठेवला, मैत्री केली, त्यांनी विश्वासघाताने नेलं. एकनाथ शिंदेसारख्या माणसाला फोडून गद्दारी केली आणि आमचा धनुष्यबाण संपवला. त्याचे अतिशय दुःख हे कोकणी माणसाच्या मनात आहे आणि याचा पश्चाताप भाजपला होईल, असे जाधव म्हणाले. माझ्या मुलाला आमदारकीचे तिकीट मिळेल तेव्हा मिळेल, त्याच्या नशिबातले मी सांगू शकत नाही, मात्र प्रयत्न करण्यात काहीच गैर नसल्याचे आमदार जाधव यांनी स्पष्ट केलं. तसेच पुढील निवडणुकीत युतीमध्ये एकनाथ शिंदे व त्यांचे आमदार नसतील, त्यांचे भवितव्य हे मी सांगतो, असंही जाधव यांनी अधोरेखित केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.